श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हटलं की आपण गणपती बाप्पांची सेवा करतो, त्यांच्यासाठी व्रत ठेवतो आणि जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करता येतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करत असतो. तर आपण उद्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहे, कारण ganpatibappa हे बुद्धीचे देवता आहे आणि आपल्या मुलांची बुद्धी विकसित व्हावी, त्यांना करिअरमध्ये यश मिळावं, त्यांना नोकरी चांगली लाभावी किंवा ते जे काही शिकत आहे त्याच्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी, यासाठी उद्याच्या दिवशी आपण एकशे आठ मुगाच्या दाण्यांचा उपाय कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो उपाय नक्की करा, कारण तो अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की आईने मुलांवरून काही वस्तू ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्या आहे. याचं कारण काय, चतुर्थी असो, पौर्णिमा असो, अमावस्या असो किंवा कोणतीही चांगली तिथी असो, जसं की दिवाळी, दसरा, गुरुपौर्णिमा, या ज्या चांगल्या तिथी आहे तर या तिथींना तुम्ही जर काही उपाय कराल तर ते नक्कीच सफल ठरत असतात. तर आपल्याला आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी त्यांना कुणाची वाईट दृष्ट लागू नये किंवा त्यांना कुणाची नजर लागू नये, त्यांना कुठलीही प्रकारची बाधा होऊ नये आणि या कारणामुळे ते मागे राहू नये, यासाठी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्या मुलांच्या डोक्यावरून आपल्याला उतरवून उद्याच्या दिवशी टाकायच्या आहे. हे कशा पद्धतीने कराल, काय करायचं आहे, ही सर्व माहिती याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, उद्या संकष्टी चतुर्थी आहे. सर्वात प्रथम तर सकाळी लवकर उठून आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक एका एका पळीने पाणी टाकत टाकत आपण गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष जे आहे ते म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. आणि हे हा या अभिषेकाचं जे पाणी आहे तर ते आपल्या मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. हे पाणी पिल्यामुळे मुलांची बुद्धी वाढते आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचे आशीर्वादसुद्धा मुलांना प्राप्त होतात. जर ते शक्य नसेल तर तुम्ही स्वतः मुलांना घेऊन बसला तरीही हरकत नाही, पण ते जर शक्य नसेल तर तुम्ही स्वतः हा उपाय करा आणि मुलांना ते पाणी पिण्यासाठी द्या. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये गणपती अथर्व शीर्ष आणि गणपती स्तोत्र यांचं पठण जे आहे ते व्हायला हवं. जर शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबलासुद्धा हे संध्याकाळच्या वेळेमध्ये लावून द्या, जेणेकरून ते मुलांच्या कानावरती पडेल आणि त्याचा त्यांना चांगला लाभ होईल. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी म्हणजे कधी दिवे लागणीच्या वेळी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे मुलांना कुणाची दृष्ट लागू नये, कुणाची वाईट नजर त्यांच्यावरती पडू नये याच्यासाठी. प्रत्येक वेळी काय होतं की आपलं मूल एखाद्या गोष्टीमध्ये खूप हुशार वाटलं तर आपल्या आईचीसुद्धा दृष्ट लागते असं म्हटलं जातं आणि हीच दृष्ट काढण्यासाठी आजचा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मीठ घ्यायचं आहे. मोठं मीठ जे असतं तर ते मोठं मीठ घ्यायचं आहे. सात लाल मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहे. दोन मुलं असतील तर हे साहित्य जे आहे ते वेगवेगळं घ्या, म्हणजे एका मुलासाठी जे साहित्य सांगेल तर ते दोन मुलांसाठी वेगवेगळं घ्या. मूठभर मीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सात मिरच्या घ्यायच्या आहे. आपला जो झाडू असतो तर झाडूचा थोडासा वरचा भाग जो आहे तो काढायचा आणि तो सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. आपण ज्या ठिकाणी राहतो तर तिथे जर चौफुली असेल किंवा आपल्या बाहेर जाऊन थोडीशी माती जी आहे तर ती आपल्याला घेऊन यायची आहे. एकदम थोडीशी माती आपल्याला लागणार आहे, चिमूटभर ही माती त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे. मीठ, सात मिरच्या, झाडूचा थोडासा तोडा आणि त्याच्यानंतर माती. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये लवंग, पिवळी मोहरी या गोष्टीसुद्धा ॲड करू शकता. त्याचबरोबर आपले केस जे असतात तर थोडेसे केससुद्धा आपण याच्यामध्ये घ्यायचे आहे. शक्य असेल जेवढ्या वस्तू घेता येतील तेवढ्या वस्तू घ्या, पण याच्यामध्ये मीठ, मोहरी आणि मिरच्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिमहत्त्वाच्या आहेत, त्या नक्कीच घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना एका जागेवरती बसवायचं आहे आणि त्यांच्यावरून ह्या गोष्टी ज्या आहेत त्या एका मुठीमध्ये धरून सात वेळा उतरवून काढायच्या आहे आणि त्यांची इडापिडा जा जावी आणि त्यांचं आयुष्य चांगलं व्हावं, सुखकर व्हावं म्हणून आपल्याला प्रार्थना करत करत इडापिडा जाऊ दे असं म्हणत म्हणत आपल्याला त्यांची दृष्ट काढायची आहे. आणि हे जे ह्या ज्या वस्तू आहे, आता पहिल्या काळामध्ये काय होतं की चुली होत्या, चुलीमध्ये आई असेल, आजी असेल तर या वस्तू ज्या आहेत त्या सर्व जाळून टाकायची. पण आपल्याकडे आता ह्या गोष्टी नाहीत, तर आपण काय करायचं आहे, एखादी आपल्याकडे टोकर वगैरे असते तर त्याच्यामध्ये थोडीशी थोडीशी लाकडं म्हणा किंवा मग जाळ जो आहे तो आपल्याला करायचा आहे. मग गोवऱ्या आणू शकता तुम्ही त्याच्यासाठी आणि त्याचा जाळ करून त्याच्यामध्ये तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. आणि जर हे शक्य नसेल तर तुम्ही तव्यावरती सुद्धा या गोष्टी टाकू शकता. पण लक्षात ठेवा, ह्या ज्या गोष्टी आहेत ते टाकल्यानंतर तवा जो आहे तो शक्यतो घराच्या बाहेर ठेवून द्यायचा आहे, कारण मिरच्या ज्या असतात त्यांचा खूप धूर होतो आणि त्याचा त्रास जो आहे तो आपल्याला होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा पहिला उपाय जो आहे तो आपल्या मुलांची दृष्ट निघावी, आपल्या मुलांना कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये यासाठी आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा उपाय आहे मीठ मोहरीची दृष्ट तुम्ही काढू शकता. मुलांवरून मीठ उतरवून काढायचं आहे. ज्या पद्धतीने पहिलं सांगितलं त्याच पद्धतीने आपल्याला मीठसुद्धा मुलांवरून उतरवून टाकायचं आहे, मीठ मोहरी. आणि या ज्या दोन वस्तू आहे तर त्या तुम्ही पाण्यामध्ये फ्लश करून द्या किंवा मग घराच्या दक्षिण बाजूला फेकून द्या. अशा दोन पद्धतीने तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतात. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे एका ग्लासमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये थोडंसं मोठं मीठ जे आहे ते मिक्स करायचं आहे आणि हे पाणी आपल्या मुलावरून सात वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्या सिंकमध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मुलांची दृष्ट जी आहे ती संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत कधीही केली तरीसुद्धा चालेल, काढली तरीसुद्धा चालेल. काय होतं, मुलं बऱ्याच वेळा दृष्ट लागल्यामुळे किरकिर करतात, त्रास देतात, रडतात आणि त्यांचं स्वतःला पण समजत नाही की आपल्याला काय होतं आहे आणि आईला पण समजत नाही. पण आपल्या पूर्वज लोकांनी आपल्याला या गोष्टी दिलेल्या आहेत आणि त्या आपण जपत आहोत की मुलांची, लहान मुलं जर घरामध्ये असतील त्यांना कुणाची पण नजर लागू शकते, त्यांना त्या गोष्टीचा त्रास होतो आणि अशी लागलेली दृष्ट जी आहे ती निघून जावी किंवा त्या मुलांना तो त्रास होऊ नये यासाठी आपण नक्कीच हे उपाय केले पाहिजेत. कारण बघा, छोटी मुलं असतात ती कुणाला पण भावतात आणि छान असतात ती, मग त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी जरी केल्या तरी पण ते आपल्याला कौतुक वाटतं आणि त्याच्यामुळे वाईट नजर जी आहे ती काही लोकांची लागत असते. अशी नजर जर लागली असेल तर एखाद्या शुभ दिनी तुम्ही जर ती नजर उतरवत असाल तर नक्कीच त्याचा फायदा होतो. म्हणून जेव्हा पण पौर्णिमा येते, अमावस्या येते किंवा कोणतीही शुभ तिथी येते त्या दिवशी किंवा शक्य असेल तर रोज जर काढली तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला अशा पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत त्या मुलांवरून ओवाळून टाकायच्या आहे. त्याचबरोबर आपण नारळाचा उतारासुद्धा आपल्या मुलांसाठी या दिवशी करू शकतो. नारळ त्यांच्यावरून सात वेळा उतरवून तो पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.